Majha Maharashtra news बातमी IMPACT. महापालिकेने स्वागत कमानीवरचा फलक बदलला, पण हा खेळखंडोबा किती दिवस चालणार? कोल्हापूरची अस्मिता असणाऱ्या स्वागत कमानीवर kolhapur महानगरपालिका करवीर नगरीत आपले सहर्ष स्वागत व kolhapur महानगरपालिका आभारी आहोत अशा आशयाचे फलक लावले जातात. कालांतराने या फलकांची दुर्दशा होऊन हे फलक फाटतात. पुन्हा तो पहिल्यासारखाच लावला जातो. पुन्हा होती तशीच फलकाची दुर्दशा होते. त्यामुळे राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेची विटंबनाच एक प्रकारे होत आहे. त्यामुळे maza maharashtra news चॅनलने याआधीही या फलकाच्या दुर्दशेबाबत बातमी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर महापालिका प्रशासनाच्या वतीने फलक बदलण्यात आला. पुन्हा एकदा स्वागत कमानीवरील फलकांच्या बाबतीत maza maharashtra news चॅनलने बातमी प्रसिद्ध केल्यानंतर दुसऱ्या दिवशी महापालिका प्रशासनाच्या वतीने दोन्ही बाजूंचे फलक बदलण्यात आले. स्वागत कमानीवरील फलकांची स्थिती अजून किती दिवस अशीच राहणार असा सवाल नागरिकातून उपस्थित केला जात आहे. तसेच तात्पुरत्या फलक बदलण्याऐवजी कायमस्वरूपीचा स्वागत कमानीवरील फलक बनवून लावण्यासाठी लोकप्रतिनिधी निधी कमी पडत आहे का? शहरातील विकास कामांसाठी लोकप्रतिनिधी निधी आणतात, मग स्वागत कमानीवरील फलक कायमस्वरूपी करण्यासाठी निधी आणू शकत नाहीत का, असा प्रश्नही स्थानिक नागरिकातून उपस्थित केला जात आहे. जर कोणत्या राजकीय नेत्याने एखाद्या राष्ट्रपुरुषावर कोणती टीका केली तर लगेच आंदोलने आणि मोर्चा काढून त्या राजकीय नेत्यांचा निषेध करतात. मग कोल्हापूरच्या स्वागत कमानीवर असणाऱ्या फलकावरील राजर्षी छत्रपती शाहू महाराज त्यांच्या प्रतिमेचा होणारा अपमान लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास का येत नाही, असा सवालही स्थानिक नागरिकातून उपस्थित केला जात आहे. आता तरी स्वागत कमानीवरील फलक कायमस्वरूपी होईल का, अशी आशा नागरिकातून व्यक्त होत आहे. maza maharashtra न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.